दोन हजार साली आम्ही सुरुवात केलेली आहे. विटावा लोकोत्सव समिती ह्या समितीच्या अंडर ही पालखी आम्ही सुरुवात केली. या पालखीचे संस्थापक कैलासवासी रोहिदास शाळीग्राम पाटील यांच्या अध्यक्षतेखाली ह्या पालखीची सुरुवात झाली. या पालखीला आज एकोणीस वर्ष पूर्ण झालेत. पालखीचा उद्देश असा की जी परंपरा आहे ती परंपरा कायम राहावी आणि समाजाची एकत्रितपणा कायम राहावा, समाजाची बांधिलकी राहावी, ही ह्या पालखीची आमची उद्दिष्ट आहेत. नवी नवतरुणांना याच्यातनं एक अशी प्रोत्साहित करणारी आमची एक पदयात्रा आहे. ती विटावा लोकोत्सव समिती याच्या अंडर आम्ही ती चालू केली आहे. आणि ह्याच्या पाठीमागचा उद्देश नवीन वर्षाची जी सुरुवात आहे ही आई एकविरेच्या दर्शनाने करावी आणि मागील वर्ष जे आपल्याला आनंदित गेलं ते पुढेही आनंदाने सुखसमाधानाने जावं आणि आपली बांधिलकी अशीच एकत्रित राहावी, ह्या पाठीमागचा हा उद्देश आहे. पालखीला कोणी आर्थिकदृष्ट्या सहकार्य करतंय, कोणी अन्नधान्य रूपाने आम्हा आमच्या पदयात्रेला जे सहकार्य करतंय, ह्या सर्व आश्रयदात्यांचं आम्ही विटावा लोकोत्सव समितीतर्फे खूप खूप आभार मानतो आणि असंच तुमचे आशीर्वाद आणि प्रेम लाभो ही आई एकविरा चरणी प्रार्थना करतोय. पालखीला चालताना बरीचशी मुलं अनवाणी चालतात, श्रद्धेपोटी चालतात. ह्याच्या पाठीमागचा एकच उद्देश आहे की ही पालखी सामूहिकरित्या जसं वारकरी जातात त्या वारकऱ्यांच्या प्रमाणे आपल्याही मुलांना ती एक रूढी चालण्याची किंवा अध्यात्माची रूढी त्यांच्या मनात रुजावी ह्या कारणाने ही पालखी चालत असते. आमच्या पालखीचा उद्देश एकच आहे की एक सामाजिक बांधिलकी असावी प्रत्येकाची आणि त्या समाजाला धरून या पालखीच्या पुढच्या कार्यक्रमाची आखणी असते आमची, ती आखणी त्या पद्धतीने आम्ही आखणी करतो. माझे कार्यकर्ते आहेत, माझे सहकारी आहेत, ह्यांच्या सर्वांच्या सर्वांच्यामुळे आम्ही जे एकत्रितरित्या काम करतो पालखी सोहळ्यासाठी, हे सर्वांच्या सहकार्याने करतो आणि त्याचाच आनंद प्रत्येकाला पालखी निघताना आणि पालखी एकविरेच्या गडावर चढताना खूप आनंद वाटतो आणि तो आनंद एकविरा गड चढताना द्विगुणित होतो. मुलं येतात, लहान मुलं, वैशिष्ट्य म्हणजे लहान मुलांना आवड निर्माण करण्याची एक आमची ही पद्धत आम्ही या पुढे चालू केला. आज उद्या त्या मुलांनाही आपल्यासारखे संस्कार मिळावे, त्यांना आपल्यासारखे काही गोष्टी शिकता याव्यात, हा या पालखीचा उद्देश आहे. विटावा लोकोत्सव समिती विटावा लोकोत्सव समितीतर्फे दिनांक पंचवीस डिसेंबर ते अठ्ठावीस डिसेंबर असं आम्ही पालखीचं आयोजन करतो. या आयोजनात आम्ही सभासद नोंदणी जी करतो ती एक नोव्हेंबर तर पंधरा डिसेंबर पर्यंत आमची सभासद नोंदणी असते. आमच्या पालखीचं उद्दिष्ट एकच आहे की सर्व पदयात्र्यांना सुखरूप गडावर नेणं आणि तिथून सुखरूप घरी आणणं. तसेच आम्हाला आजपर्यंत ज्या लोकांनी वेळी अवेळी जे सहकार्य केलं अशा लोकांचाही मी आभार मानतो विटावा लोकोत्सव समितीतर्फे. आणि सर्व धर्माच्या सर्व सर्व नागरिकांनी आम आमच्या या पदयात्रेत सहभागी व्हावं असं मी आमच्या विटावा लोकोत्सव समितीतर्फे आवाहन करतो आणि आपण आमच्या पदयात्रेत सहभागी होऊन आमच्या पदयात्रेची शोभा वाढवावी ही आपण माझ्यातर्फे सर्व पदयात्रींना विनंती आहे.
आणि हे करत असताना आम्हाला एक आनंद होतो की आपली संस्कृती जतन राहावी, जागृत राहावी म्हणून ह्या गोष्टी आम्ही पदे देवीच्या माध्यमातून लोकांना एकत्र करतो. गावातले जुने जाणते लोक एकत्र येतात, आपली संस्कृती टिकून राहावी म्हणून हे कार्यक्रम आम्ही हाती घेतलेले आहेत. आणि हे घेत असताना याच्यात एकच संदेश द्यावा वाटतं की आपली जी साधू संतांची महाराष्ट्र भूमी, साधू संतांची भूमी आहे आणि हे खरोखर आजच्या मुलांना तेवढं ज्ञात नाही आणि ह्या गोष्टी ज्ञात होण्यासाठी ह्या पदयात्रा.
एकोणीस वर्ष पूर्ण झाले. दोन हजार दोन हजार साली आम्ही हा मंडळ स्थापना करून एकविरा देवीची पालखी व पदयात्रा आमच्या विटावा गावातून काढत आहोत आणि आम्हास लोकांचा भरपूर प्रतिसाद मिळाला, गावकऱ्यांचा, पाहुणे मंडळी आणि इतर लोकांचा. यामध्ये आम्ही त्यांचे आभार मानतोय आणि ही परंपरा अशीच कंटिन्यू चालू राहू द्या हे आम्ही देवीकडे प्रार्थना करतोय. आमचे अध्यक्ष नरेंद्र गवते तसेच माझे अध्यक्ष माझे वडील वडीलधारी मा-, वडीलधारी रोहिदास शालिग्राम पाटील यांना मी वंदन करून मी माझे दोन शब्द पूर्ण करतोय. जय.